बातमी आहे Solapur Loksabha मतदारसंघातून. सोलापुरातील भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यानिमित्त उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजप कार्यकर्त्यांची रॅली काढण्यात आली. या रॅलीला संबोधित करताना देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीवर टीका केली. या टीकेला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते shushilkumar shinde यांनी प्रत्युत्तर दिले. महायुतीचे कार्यकर्ते या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. राम सातपुते गरीब घरचा, ऊस तोडणी कामगाराचा मुलगा आहे, त्याला हिणवू नका, त्याचा अपमान करू नका. लोकसभेची लढाई ही पंतप्रधान नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे. सोलापूर आणि माढ्यासाठी काही नेते नुकतेच एकत्र आले. या नेत्यांनी सोलापूर जिल्ह्यात सिंचनाची स्वप्न दाखवली, पण हे स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आम्ही पूर्ण करणार, अशी टीका देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते shushilkumar shinde आणि mohite patil यांचं नाव न घेता केली. या टीकेवर सुशीलकुमार शिंदेंनी पलटवार केलाय. सोलापूर जिल्हा पारंपरिक दुष्काळी आहे. 45 वर्षांपूर्वी एकमेव उजनी धरण भरले गेलं होतं. सोलापूर जिल्ह्यास उजनी धरणाचं पाणी पुरत नाही असं असलं तरी सोलापूरचं चित्र बदलत आहे. ऊस, फळबागा अशा नगदी पिकांच्या माध्यमातून दुष्काळावर मात झाली. एकापेक्षा जास्त लहान मोठी धरणं असायला सोलापूर हे पुणे किंवा नागपूर नाही. देवेंद्र फडणवीस यांना माहिती नसेल किंवा बहुतेक त्यांना त्याचा विसर पडला असावा. देवेंद्र फडणवीस यांच्यावर रेटून खोटं बोलण्याचे भरपूर संस्कार झालेले दिसत आहेत, असा पलटवार shushilkumar shinde यांनी केलाय. दरम्यान माढ्याचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासह shushilkumar shinde यांच्या निवासस्थानी भेट दिली होती. तसंच अकलूज इथं शिवरत्न बंगल्याच्या एका बंद खोलीत चर्चा झाल्यानंतर माजी गृहमंत्री shushilkumar shinde, माजी खासदार mohite patil व मी एकत्र आलो आहे, याचा महाराष्ट्रात निश्चित फरक पडणार असल्याचं शरद पवार यांनी म्हटलं होतं. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.